नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर हा आहे आमचा कोल्हापूरला जायचा व्लॉग. जसे की माझी खास माणसं, स्पेशल माणसं आलेली पुण्यामध्ये. 2 दिवस मस्त असं राहून आता आम्ही चाललेलो फायनली आमच्या गावाला म्हणजे कोल्हापूरला. तर आम्ही स्लीपर बुक केलेली वैभव ट्रॅव्हल्सची. तर खूप छान आणि खूप सुंदर अशी ट्रॅव्हल होती, ज्याने आमचा प्रवास खूप सुखाचा झाला आणि खूप छान झाला. मस्त झोपून गेलो आणि 5 वाजून 44 मिनिटांनी आम्ही फायनली असं कोल्हापुरात पोहोचलो. तर मी 5:30ला सगळ्यांना उठवलं, म्हटलं चला चला कोल्हापुराला, कारण मी मॅपवरती टाकते नेहमी की जेव्हा पण मला जाग येते किती किलोमीटर होतं. तर फायनली 5:44ला कोल्हापूर आम्ही पोहोचलेलो.
Welcome to Canada.
Kolhapur. चला, नमस्ते कोल्हापूर.
अगे ठमे, welcome to Canada.
चला ताई, रिक्षा मंदिर रिक्षा लागेल.
कुठे उतरलं आपल्याला पप्पा? कुठे उतरलं आपल्याला? पुढे वाटत.
रिक्षा नाही, गाडी येणार.
हॅलो, उतरले आपल्याला.
कसं वाटते कोल्हापुरात पोहोचला? ओ, कसं वाटते कोल्हापुरात पोहोचला?
एक नंबर.
एक नंबर.
एक नंबर.
सुपी, तुला?
Welcome to Kolhapur.
Welcome to Kolhapur. आमच्या बॅगा सगळ्या दिल्या.
To Kolhapur.
Finally भाऊ सकाळी सकाळी आम्हाला घ्यायला आला.
आमचीच गाडी आहे ना? अंगा घालशील की दाद्या? अ दाद्या, गुड मॉर्निंग. ए लाव लाईट लाव की माझ्या व्हिडिओ दिस की. हे आहे आमचा दाद्या, आम्हाला घ्यायला आलेला आहे आणि आम्ही पोहोचलेलो आता जस्ट कॅनडामध्ये. जस्ट पप्पांची आमची फ्लाईट लँड झाली कॅनडामध्ये. चला, आता आम्ही बॅगेज आतमध्ये ठेवूयात.
दिशा पण झाली बा.
लाईट आहे.
कसा झाला प्रवास?
धनु, चिकना दिसायलायस तू. चिकना दिसायलायस. एवढा कस काय गोरा दिसायलायस? हे गोरा दिसायला एवढा केवढा.
होय धनजू, उठलेत काय? काय?
मी तुझी केस नीट.
आणि काय?
हा, पोहे फवे खाया फवे.
आणि
हो, ही माझी पण पप्पा. ही नाही, ही त्याच्या दीदीची आहे वाटतं.
द्या की बॅग.
ही माझी. ड्रायव्हर कुठे गेला आमचा ड्रायव्हर? ड्रायव्हर.
पुढे गेली.
आता आपण चाललोय पोहे खायला.
हे स्टँड रोड.
हा, चल, छान दिसायलायस, चल.
केसेस बघायला नाही.
इथं बघ जरा तुम्ही माझ्या व्लॉग मध्ये. हाय कर माझ्या युट्यूब फॅमिलीला.
मस्त आपण आता जाऊयात
आम्ही आता तुमच्या आला
बाहेर असते पोहे.
पोहे खायला. हा.
बॅगा भरून चाललो बरोबर.
गाडी लावून तुम्ही तिथे का?
गाईज, हा रोड आहे स्टँडचा.
इथे असं गाडी साईडला.
हा हा, चालतं.
हा, इथंच राहू दे, इथंच
इथे इथे राख की.
ठेवू का आवरा.
लाव. सेफ सेफ गाडीला पहिला आपण पार्क
इथे एवढ्या एवढ्या लवकर आहे.
फोन करा आणि आवरल्यावर
करूयात
जरा मागे घे,
सगळं.
आणि आता आपण जाऊयात पोहे
थोडं घेऊन जरा मागे.
येतो जरा जरासं थोडं पोहे खाऊन हे करून येतो.
खाण्यासाठी. अवंती टी स्टॉल दिसत आहे आणि
थांब, एक मिनिट.
हा, चालतंय.
नाही, काय आठवते काय?
ठेवू काय?
थांबा 2 मिनिट.
तलब चहा पुढे आहे. तर तलब चहामध्ये न जाता
कॅमेरा मागे लावून घ्यायला थांब, काय बघतो.
असंच चला, काय विषय नाही. आता झाले ते. ते बस फक्त टर्न मारतात ना, त्यामुळे जरा
जरा घे खेळ.
दादा, आमचे दोन पार्सल पप्पा, त्यांना फोन करा, सांगा त्यांना आम्ही पोह्याच्या इथं आलेलो आहे.
बस आलो.
जायचं नाही बाथरूमला?
तुला तू का नाही गेलीस त्यांच्यासोबत?
आणि ती बॅगा तिथे जातो.
मी होतो की. चल मग.
त्या आवरणा सांगा पाहिजे.
अंड ऑमलेट.
ए
नको, तिथं असू दे बाळा.
मम्मीला जायचं होतं वॉशरूमला आणि ॲक्च्युली आम्ही दीदीला सांगितलं नव्हतं की आम्हाला घ्यायला आमचा छोटा भाऊ आला आहे म्हणून, कारण तिला आम्हाला सरप्राईज द्यायचं होतं, कारण तिचं आणि छोट्या भावाचं बॉन्डिंग खूप जास्त चांगलं आहे आणि त्यामुळे तिला फार असं ते छान असं सरप्राईज द्यायचं होतं सगळ्यांना. मग ते वॉशरूमला गेलेले, मग मम्मीला पण जायचं होतं म्हणून म्हटलं चला मग आता वॉशरूमला जायचं, ते पण आहेत. आणि धंजू तिकडे गाडी पार्क करून थांबलेला वाट बघत आमची. तर मम्मीला म्हणलं जाऊन येतो वॉशरूममध्ये. तर वॉशरूम आहे, छान आहे ते, पैसे घेतात, पण मला वाटते की तसं तेवढं क्लीनलेस नाही आहे, केवढा स्मेल येत होता, खूप घाणेरडं वाटतं. तर एमर्जन्सीला काही करू शकतो आपल्याला, तर आता यूज करावंच लागतं. आणि हा माझा कोल्हापूरचा सुंदर असा बसस्टँड आहे आणि खूप मोठं बसस्टँड आहे. खूप लोक शकतात आणि आम्ही यांना म्हणतो नेहमी लाल पऱ्या.
लालपरी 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 लाल
तर आता बघा तिथे काय म्हणतो.
लालपरीचा व्हिडिओ घेतला. कसं वाटतं तुला लालपरींना बघून? एवढं तू अमेरिकेत लालपरी आहे का <laughs> पप्पा?
ह्याला ह्या जर पर्या असतील तर मग आपण कोण?
<laughs>
चुडेल.
आपण सोनपऱ्या, त्या लालपऱ्या. आम्ही सोनपऱ्या, ह्या लालपऱ्या.
ओके.
ही रातराणी.
मम्मी तर मम्मी मम्मी नाही, मम्मी लाल परी दिसायला लागलाय.
सुपी निळी परी. पप्पा, सुपीन टेन्शनला घेतले.
हे सगळं टेन्शन घेऊ नको.
थायरॉइड.
हा, घे ते ते.
नशीब समज, योग्य वेळात निदान.
बोल ना का झाल्यास मग.
तेरे नशीब समज, हो जाएगा सब सही.
कशाने काय ग?
गाडी कुठे गेली?
तलब चहा. सगळे दुकानं दाखवून घेते. कोण कोल्हापूरमध्ये आलं ना, मी तुम्हाला सगळ्यांना असिस्ट करते. तर तिकडे स्टँड आहे आणि इकडे डिफरंट डिफरंट टाईपचे स्टॉल आहेत.
दोन नंबर असते.
इकडे अंडा ऑमलेट, अंडा भजी. त्याच्या तिथे ह्यातलं काय खायचंय?
नाही.
हे बघ, बोला, हे काय पाहिजे का बघा.
हो हो.
खुर्च्या पण आहेत बघा बस.
हा, नाही नाही, पाहिजे आहे का ते?
चल मम्मी, थांबू नको.
ए, तिकडे त्या लास्टला एक स्टॉल लय भारी आहे.
हा हा.
हा, घ्यायचंय, हे घे मम्मी.
आणि तुला पाहिजे? तुम्ही गजरा पाहिजे? इतका सुंदर गजरा आहे. कसली फुलं म्हणतात तुला माहिती आहे का तुला?
जास्मिन कोण आपण सुप्री.
अव्वा, कसं काय धक्का! आणि दिगू दादा,
ह्यो दादा, ह्यो दिगू दादा.
अव्वा संजू, तू काय सरप्राईज दिलंस मग. अरे म्हणलं दिगू एवढा हलतील का एवढा लवकर?
उडीद वडा पाहिजे का कसा पाहिजे?
होय.
होय.
तुला माहित होतं संजू येणार आहे?
होय.
मला माहित होतं, तुलाच माहित नव्हतं. सरप्राईज.
अन्यूट अन्यूट अन्यूट.
कसं झालं मी.
मला माहित नाही बोला.
मग मी थांबला असतं का तिथं लगेच <laughs> संजू येणार आहे म्हणून.
चला चल.
त्याचं.
आणि दीदीला छानसं असं सरप्राईज भेटत होती, फार खुश होती कारण तिचा लाडका भाऊ आलेला. मग नंतर आम्ही फायनली गेलो श्रमिक पोहे खायला. खूप छानसे त्या स्टॉलवरती पोहे मिळतात. तर आम्ही सगळेजण त्या स्टॉलवरती गेलो. श्रमिक चहा या लगेचच लागूनच स्टँडला आहे हे आणि खूप टेस्टी असे यांचे पोहे आहेत. तर तुम्ही बघू शकता यांचा स्टॉल.
ए विवेक समोर. हो, भरपूर आहे. हा.
पप्पा घ्या.
तू काय?
मग परत बोला.
एक नंबरच काम झालं.
चारला उठलो मी.
मी मम्मीला तेच म्हणलं, म्हणून म्हणलं की आला म्हणून दिगू आधी म्हणलं कसं काय
घ्या घ्या. मग आता काय सांगू? हे दोघांचं प्रेम बघा एका प्लेटमध्ये.
आवडलं.
कोल्हापूर आणि कोल्हापुरातला चहा.
श्रमिकचा कोल्हापूर चहा जरा पूड जास्त पडला हो, ऐका जरा तुम्ही.
फूड पडल्या.
हा, जरा जास्त.
चापूड.
हा, जास्त पडल्या.
नाही, ते तसंच चापूड ते चहा म्हणायचं.
ह्या दोघी मला कडू व्हायच्या.
नाही नाही, हे चहा ओरिजिनल.
आणि तिकडे नाथ ब्रह्म इडली होती, ती मिस झाली आमची.
हो, ते प्रमाण आहे. नाही नाही, प्रमाण आहे.
आणि आता हे आहे कोल्हापूरचं सुंदर असं कोल्हापूरचं
नाही नाही.
गाडगे.
त्या दिवशी नाकोडा ती बघ आली आणि त्या दिवशी हैदराबादला जायची बस नाकोडा करते, आता पुण्याला चालल्या. तर सकाळी सकाळी ही आजी आहे, ती कुठे गेली? सगळं फेक आहे माहिती आहे, लोक फेक आहेत. फेक फेक करून पैसे उकळायचे काम चालतात. काय झालं त्या बाईला?
त्यांचं 30 रुपये दिले त्या बाईला आधी.
आता नो ऍडमिट केलं बिचारी.
माग. आणि ही आमची सुंदर अशी कार आहे, कार. आणि आता आम्ही बसतोय सगळे गाडीत आणि आमची जर्नी चालू होते आमच्या गावाकडे जायला.
मग
मग काय, गेलीत मग.
ओ, हिच्याकडे बघा सगळे,
कुणाला?
हिच्याकडं.
मम्मी मेकअप करायला गेली पप्पा.
बाबा, मग हिने काय नोट मला इथे नियोजनच भ्या वाटतं यार.
कसलं नियोजन? काय नाही माझं.
काय नाही नाही नाही.
आता ऑर्डर जर लावले ती देऊन माझ्या दिले अमेरिकेत व्यवस्थित पोच परंतु.
मग आली येत ना.
नंतर पांढरे हे दिसतील.
बाई, मम्मी मम्मी लाईक.
आणि आम्ही निघालो मस्त असं आमच्या गावच्या रोडनं. आणि ही बघा गावाकडची सुंदर अशी सकाळ. खरंच खूप भारी वाटत होतं, कारण एकदम मोकळा रोड आणि थोडासा फॉग होता, प्लस मस्त असं सूर्य आलेला वरती, हळूहळू तो डोक्यावरती येत होता. कारण आणि दादा आहे ना जाणून बुजून तो खूप हळू गाडी चालवत होता, कारण आम्ही खूप लवकर पोहोचलेलो आणि ते लोक सरप्राईज प्लॅन करत होते घरी. सो तो एकदम हळूहळू चालवत होता. तर मी माझ्या दीदीला म्हणते, बघ कसा हळू चालवत, जणू वाटतं की बैलगाडीतच बसलो. आणि फायनली आम्ही आमच्या गावात पोहोचलो. तर हे बघा, आणि मम्मी पप्पांची खुशी एकदम नेक्स्ट लेवलला होती, कारण आफ्टर 6 मंथ्स ते फायनली घरी आलेले. ऑलरेडी पुण्यात 2 दिवसांचा स्टे झालेला, तो मी व्हिडिओ नक्की टाकेल.
बाबा ना नमस्कार.
आणि हे बघा मम्मी बोलते यांना.
बाबा ना बसला का? आता आला ना.
या.
या नंतर या या.
तर त्यांचा मस्त असा नमस्कार घेऊन त्यांना भेटून आम्ही पुढे चाललो. खरंच गावाकडची लोकं किती साधीभोळी असतात ना. जेव्हा मम्मी पप्पांना बघितलं तेव्हा आमचे सगळे डेअरीचे कस्टमर इतके खुश झाले. हे बघा, म्हणजे एकदम त्यांना असं वाटलं फायनली आले 6 महिन्यानंतर. रोज सगळे विचारायचे कधी येणार, कधी येणार, कधी येणार. आणि फायनली आल्यावरती हे सगळेजण इतके खुश झाले. बघा ह्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद की बाबा आले. काही तर लोकं इमोशनल झालेली आणि हे लोक असे बघत होते एकदम हसून. मम्मी पप्पांना खरंच खूप भारी वाटलं. आणि वहिनींनी छानसं असं सरप्राईज रेडी केलेलं. आणि हे बघा पिल्लू, हा आहे माझा भाचा, दादाचा मुलगा. आणि ह्याला एकदम पप्पांना भेटायची हौस. हा वाकून वाकून बघत होता, पप्पा कुठे आहेत पप्पा, हे बघा. आणि पप्पा त्याला हाय करतात. आणि मग काय, साहेब भेटले पप्पांना. बिचारा सगळ्यांना सकाळी सकाळी उठवून ठेवलेलं. आणि ह्याला खूप खुशी झालेली, कारण ह्या तर 6 महिन्यानंतर पप्पा मम्मींना भेटणार होता. त्यानंतर ना मम्मी पप्पांचं औक्षण वगैरे चालू होतं. सो हा गेला दीदीकडे, मग दीदीकडे जाऊन बसला आणि इकडे पप्पा मम्मीचं छानसं असं औक्षण सुरू झालं. कारण एवढं साता समुद्राच्या पलीकडे जाऊन फायनली आलेले आणि मम्मीला असे सरप्राईजेस फार आवडतात. सो वहिनीने छानसं सरप्राईज प्लॅन केलं. हे सगळे आमचे डेअरीचे कस्टमर आहेत, ते पण सगळे त्यांना भेटायला आलेले आणि त्यांनी पण येऊन मम्मी पप्पांचं छानसं असं औक्षण केलं. आणि सगळे खरंच आम्ही खूप खुश होतो, कारण इतके दिवस म्हणजे बघू शकता आपण लांब जरी राहिलो तरी एवढं 1-2 महिन्यानंतर म्हणजे महिन्याशिवाय इतकं लांब राहू शकत नाही. आणि डायरेक्ट आम्ही सगळेच जण त्यांच्यापासून 6 महिन्यांपासून लांब राहिलेलो. आणि जेव्हा आमची मम्मी म्हणजे घरी असायची तेव्हा ती जरी तिच्या माहेरी जायची तर 1-2 दिवसासाठीच जायची. आणि हे इकडे ते डायरेक्ट दोघंच्या दोघं 6 महिन्यांसाठी दीदीकडे गेलेले आणि सगळेजण खरंच खूप मिस करत होते, कारण असं गावात कोणाला सवय नाही की हे दोघंजण दिसले नाहीत असं. आणि 6 महिने तरी बापरे सगळ्यांनी पागल करून टाकलेलं दादा वहिनी त्यांना की विचारून कधी येणार आहेत, कधी येणार आहेत हे करून. मग काय जसं ऑप्शन चालू होतं मग बाकीचे पण सगळे आले, मम्मी पप्पांचे शुभचिंतक आले सगळे, आम्ही पण ओवाळतो, आम्ही पण ओवाळतो. आणि मग काय अशा प्रकारे त्यांचं छानसं असं आम्ही welcome केलं. आम्ही म्हणजे आम्ही त्यांच्यासोबतच होतो सगळं हे घरच्यांनी दादा वहिनी ह्या लोकांनी केलेलं. तर हे बघा किती छान, खरंच म्हणजे किती गावाकडच्या लोकांना एक्साइटमेंट असते सगळ्या गोष्टींची. जसं की सिटीत बघा, सिटीत कोणाचं कोणाला पडलेलं नसतं, कोणाच्या घरी कोणी येवो हे करो काहीच नसतं. पण गावी सगळ्यांना किती जास्त एक्साइटमेंट असते किंवा नाती किती भारी असतात, सगळेजण किती छान नाती जपतात आणि खूप भारी असतं. आणि आम्हाला तरी असं वाटत होतं की आमच्या घरी कुठला सण आहे की काय, इतकं छान पद्धतीनं सगळेजण जमा झालेले, गोळा झालेले एकत्र. आणि सगळेजण मम्मी पप्पांना खूपच जास्त हे करत होते की कधी आलात, कसं वाटलं. बघा ना तुम्ही बघू शकता, हे आमची आई दीदीला भेटत होती. आई तरी खूप इमोशनल झाली, कारण हे बघा आई बिचारी रडते. तिला मी विचारत होती काय गं आई काय झालं, तर ती हलकं हे बघा रडत होती हळूहळू. आनंद अश्रू होते, खूप दिवसानंतरनं भेटले, त्यामुळे तिच्या ह्याच्यात आनंद अश्रू येत होते. बाकीचे पण लोक खूप खुश होते आणि खरंच म्हणजे फार भारी वाटत होतं की सगळ्यांच्या औक्षणानंतरनं त्यांची एंट्री झाली.
फायनली सगळ्यांच्या
आणि हे बघा अशा स्टेअर्स छानशा अशा फुलं टाकून आणि रांगोळी काढून सजवलेल्या होत्या.
खरंच खूप. आणि मी कॅमेरामॅन होती आणि मी व्हिडिओ शूट करत होती, त्यामुळे माझंच पहिले welcome झालं, कारण मी पुढे पुढे आणि सगळे मागे. हे किती सुंदर असं घरी त्यांचं welcome केलं. आणि वहिनी तर म्हणत होते अर्धी फुले राहून गेली, कारण बिचाऱ्यांनी इतक्या फास्ट फास्ट सगळ्या गोष्टी केल्या ना, त्या पण खरंच खूप हौशी आहेत. हे बघा, हा तर म्हणजे झोपेतच होता दीदीकडे बसलेला. हे मग मम्मी पप्पांसाठी आरतीचं ताट रेडी केलेलं, छानसा असा गुच्छ आलेला. आणि हे आमचे मम्मी पप्पा. मम्मीची तब्येत छानशी झालेली, सगळे म्हणत होते मम्मीची तब्येत छान झाली, तब्येत छान झाली आहे, कारण ती खूप आजारी होती. त्याच्यानंतर ती जाऊन छानशी अशी USला आली तर तब्येत एकदमच गुटगुटीत झालेली, छान झाली. आणि आमची पूर्ण फॅमिली. मी व्हिडिओ काढते सो मी त्याच्यामध्ये नाही आहे. ही बहीण, दादा, आजोबा, पप्पा, मम्मी, आजी, वहिनी, ताई, काकी <laughs> आणि हे सासूबाई सुनबाई कसे मिळत आहेत एकमेकांना. <laughs> ते खूप भारी होतं. आणि हे आजोबा, आजोबांना मस्त असं मम्मी पप्पांनी नमस्कार केला, कारण सगळेजण खूप मनापासून वाट बघत होते त्यांची. एवढी दिवस लांब जायची त्यांची सवय नव्हती, त्यामुळं परत दोघांनी एकत्र नमस्कार केला. आणि काय मग परत ह्या सुनबाई सासूबाई ह्यांचं हे बघा, ह्या दोघींनी <laughs> त्यांनी पण छानसं असं मस्त एकमेकांना भेटलं. आणि सगळेच थोडे हलकेसे असे इमोशनल झालेले. खूप दिवसानंतर त्यांना बघून एकदमच सगळ्यांना भारी वाटत होतं. पिल्लू पण खूप खुश होता. पिल्लू नुसता इकडे तिकडे बघत होता. हे बघा, मी त्याला म्हटलं हाय कर हाय कर, तो करायलाच रेडी, तो नुसताच माझ्या कॅमेराकडे बघत होता. <laughs> खरंच लहान मुलांचं खूप भारी असतं ना, बिचारे छोट्या छोट्या गोष्टीमध्ये ते खुश होत असतात. अजून तरी पण मम्मी पप्पांना लोकं भेटायला येतच होते, कधी आलात, काय झालं, कसा झाला प्रवास, किती दिवस गायब. हे दादा, दादा दीदी आणि हे, आणि हा माझी ताई दीदीला काहीतरी बोलत होती म्हणून हा तिला मारत होता, तो तिला हातच लावू देत नव्हता अशी, म्हणून मग त्याला तो खूप जास्त चिडतो म्हणून त्याला सगळे चिडवत असतात. तर आणि तो मोठ्या दीदीकडे जाऊन बसलेला कोणाकडेच यायला तयार नव्हता. सगळेजण म्हणताय तुला हे देतो ते देतो, ऐकायलाच तयार नव्हता. मग फायनली आमचा केक आला. केक थोडासा लेट आला, कारण सकाळी सकाळी इतकं काय ओपन नसतात कुठले शॉप्स वगैरे, मग लेट आला. मग सगळेजण भेटून गेल्यानंतर ना आम्ही केला केक कटिंग. तर परत एकदा मग त्या औक्षण वगैरे झालं. आणि हे बघा, त्यांनी तो हा स्प्रे पण आणलेला आपला, नाही माहिती तो कोणता तरी स्प्रे राहतो, तर त्याच्यातून ते स्प्रे वगैरे उडवला. छान वाटलं, म्हणजे खरंच खूप भारी वाटलं. आणि अशा प्रकारे आम्ही छानसं असं त्यांचं welcome केलं आणि त्यांना एकदम स्पेशल फील करून दिलं. दुसरा व्लॉग माझे म्हणजे खूप सारे व्लॉग्स आहेत ते एडिट करायचे आहेत, ते मी तो नक्की पोस्ट करेल. ह्या व्हिडिओला पण खूप जास्त प्रेम द्या. लास्ट व्हिडिओला तुम्ही खूप म्हणजे खूपच जास्त अनएक्सपेक्टेड तुमचा सपोर्ट आणि तुमचं प्रेम भेटलं मला लास्ट व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये मी टाकलेलं की आमची स्पेशल माणसं आज येणार आहेत, आम्ही खूप खुश आहे असं. तसंच या पण ब्लॉगला तुम्ही छानसं प्रेम द्या, सपोर्ट द्या आणि माझे छान छान नवीन व्हिडिओज येत राहतील, असेच बघत राहा. आणि मग काय झालं, केक कटिंग झालं. छोटा बघा नुसता पुढे पुढे, त्याला केक कधी खाईल झालेलं. आणि अशा प्रकारे आमचं छानसं असं सेलिब्रेशन झालं. So thank you so much.